वांगणी आणि परिसरामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यामध्ये अग्रेसर असलेले श्री प्रसाद परब फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा वांगणी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी स्टेशनरी कार्निवल आयोजन करण्यात आलं होतं. सलग 3 दिवस हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आला. श्री प्रसाद परब फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा वांगणी यांच्या वतीने आयोजित या स्टेशनरी कार्निवलमध्ये विद्यार्थ्यांसाठी दप्तर, वह्या, पेन, पेन्सिल यांच्यासह शालेय उपयोगी वस्तू अल्पदरात देण्यात आल्या. इतकंच नव्हे तर यासोबतच पावसाळ्यात विद्यार्थ्यांना लागणारे छत्री आणि रेनकोट हे देखील या कार्निवलमध्ये उपलब्ध होते. पहिल्या दिवशी बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर सलग 3 दिवस या कार्निवलमध्ये शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी विद्यार्थी आणि पालकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी करावी लागणारी धावपळ तसेच पालकांना त्यावर बसणारा आर्थिक भुर्दंड या साऱ्या बाबी लक्षात घेत शिवसेना शहर शाखा वांगणी आणि श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या माध्यमातून अल्पदरात शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम हाती घेण्यात आला. स्टेशनरी कार्निवल 2025 हा उपक्रम राबवून श्री प्रसाद परब फाउंडेशन यांनी विद्यार्थी आणि पालकांना मदतीचा हात दिलाय. सध्या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर झालेत आणि त्यानंतर पालक आणि विद्यार्थ्यांची पुढील वर्गासाठी प्रवेश घेतल्यानंतर शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी धावपळ सुरू झाली. त्यानंतर त्यांना शहरात किंवा शहराबाहेर जाऊन वेळ काढून फिरावं लागतंय. इतकंच नव्हे तर महागाईच्या काळात हे शैक्षणिक साहित्य खरेदी करताना त्यांना मोठा आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागतोय. हीच बाब लक्षात घेत सर्वसामान्य आणि गरजू विद्यार्थ्यांना लाभ व्हावा तसेच त्यांना शैक्षणिक मदत व्हावी या हेतूने हे साहित्य अल्प दरामध्ये उपलब्ध करून देण्याचा निर्णय प्रसाद परब यांनी घेतला आणि याच औचित्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने स्टेशनरी कार्निवल 2025चे आयोजन करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक साहित्य अर्थात वह्या, pen, pencil, drawing books, colours, पावसाळ्यात उपयोगी ठरणाऱ्या छत्री आणि रेनकोट तसेच बॅग हे देखील अल्पदरात या कार्निवलमध्ये उपलब्ध करून देण्यात आले. यापूर्वी देखील विविध उपक्रम राबवून प्रसाद परब यांच्या माध्यमातून समाजकार्य सुरूच आहे. शिवजयंती उत्सव आणि त्यानिमित्ताने करण्यात आलेले देखावे, त्यानंतर शिवव्याख्यान तसेच मोफत चष्मे वाटप, आरोग्य शिबिर यांसह दिमाखात आयोजित करण्यात येत असलेलं शिवकला महोत्सव यांसारखे नाविन्यपूर्ण उपक्रम श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या माध्यमातून सुरू आहेत. श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या कामाचे कौतुक करत नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. दरम्यान सलग 3 दिवस भरवण्यात आलेल्या या स्टेशनरी कार्निवलमध्ये विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्याचप्रमाणे परिसरातील सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील हजेरी लावत हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झाला.
फायदा असा आहे की कमी पैशात जास्त उपलब्ध, म्हणजे जास्त हे भेटतं आहे, मुबलक जास्त भेटतं आहे, त्याच्यामुळं फायदा तर खूप चांगला आहे की बजेटमध्ये, म्हणजे लोकांना आता बजेटमध्ये कमी ह्याच्यात जास्त फायद्याची बजेटची खूप सवय लागली आहे ना, त्याच्यामुळे चांगला फायदा झाला. एकदम छान योजना आहे, म्हणजे वेगवेगळ्या योजना ते राबवतच असतात, पण ह्याच्यात मुलांसाठी कमी ह्याच्यात खूप गरीब लोक असतात, त्यांना कुणाकुणा भेटत नाही, पण असं कमी ह्याच्यात भेटतंय त्यांचं खूप, म्हणजे खूप गरीब आहेत ना, तर मदत करतात, त्याच्यामुळे खूप चांगलं हे खूप चांगलं.
हो, नक्की.
हो, खूप छान.
खूप छान आणि एकदम मुलांच्या
आणि मुलांच्या भवितव्यामध्ये त्यांना लागणाऱ्या वस्तू या खूप महत्त्वाच्या आहेत आणि वांगणीमध्ये असं खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे परबदादांनी, त्याबद्दल खूप खूप त्यांचे आभार. आणि ज्या वस्तू आम्ही घेतलेल्या आहेत त्या खूप छानपैकी रिजनेबल, एकदम अर्ध्या त्या अर्ध्यामध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला मिळालेल्या आहेत, जे मार्केट व्हॅल्यूपेक्षा खूप छान मध्ये अर्ध्या किमतीमध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत.
अर्ध्या किमतीमध्ये इथे वस्तू आहेत.
आणि ज्या मुलांना लागणारे जे साहित्य आहेत त्यांच्या यूजमध्ये होणाऱ्या वस्तू स्टेशनरीमध्ये त्यांच्यासाठी लागणाऱ्या आहेत, खूप अवेलेबल आहेत आणि खूप खूप सगळ्यांनी यांचा चांगला लाभ घ्यावा.
स्कूल स्टेशनरी म्हणजे टोटली सगळ्या वस्तू इथे अवेलेबल आहेत आणि प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा खरंच. आणि आयोजक खूप छान केलेले आहे.
आणि परत एकदा परबदादांचे खूप खूप धन्यवाद.
नक्कीच वांगणीसारख्या शहरामध्ये आज विद्यार्थ्यांना अल्प दरात वह्या आणि पुस्तकांचं वाटप या ठिकाणी होतं आहे. तर मी खरंच प्रसाद परब यांचा मनापासून आभार व्यक्त करेन की आपल्या माध्यमातून या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी एक शैक्षणिक मदत म्हणून आपण करताय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त श्री प्रसाद परब फाउंडेशन व शिवसेना शहर शाखा वांगणी यांच्या सहयोगाने हा अतिशय उल्लेखनीय असा उपक्रम राबवण्यात येत आहे. याचा सर्वसामान्य माणसांना जवळजवळ घरटी म्हटलं तर 1500 ते 2000 असा फायदा होत आहे. आज तो त्यांनी बोनस समजावा आणि तो जो फायदा होत आहे त्या मार्गातून त्यांनी तो पैसा आपल्या विद्यार्थ्यांच्या दुसऱ्या कुठल्या तरी शिक्षणासाठी उपयोगात आणावा. आज वांगणी आणि वांगणी परिसरातील जवळजवळ उल्लेखनीय असा प्रतिसाद ह्या कार्याला त्यांच्या मिळत आहे. कोरोनासारख्या काळामध्ये प्रसाददादांनी जवळजवळ 2 महिने जेवण वाटप असेल, शिवकला महोत्सव असेल, त्याच्यानंतर वयोवृद्ध लोकांना चष्मे वाटप असतील आणि हा विद्यार्थी स्टेशनरी कार्निवल हा सर्वात समाज उपयोगी असा कार्यक्रम प्रसाददादा नेहमी राबवत असतात आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून नेहमी त्यांच्या मदतीला धावून येत असतो. म्हणून सर्व कार्यकर्ते, विद्यार्थी वर्ग असतील, पालक वर्ग असतील यांच्या वतीने मी श्री प्रसाद दादा परब यांचं मी मनापासून आभार मानतो.
प्रथम मी
प्रसाद परब फाउंडेशन यांचा अभिनंदन करतो. मी त्यांच्या खूप जवळ असलं तरी मला सर्व गोष्टी माहिती असतात, परब शेठ काय करतील काय नाही. परंतु ही संकल्पना वांगणीला एक शॉर्टकट बोलत झटका देणारा विषय त्यांनी डोक्यात घेतला, कल्पना की वांगणीत करोडपती लोक आहेत, परंतु पब्लिकसाठी या परिसरासाठी कोणी विचार करत आजपर्यंत केला नाही. एक व्यक्तीने विचार केला, पण त्याचे दिवस कमी असल्यामुळे रवींद्र पाटील, प्राध्यापक रवींद्र पाटील यांचा एक विचार उद्देश वांगणीसाठी अतिशय सूचक आणि चांगला होता. त्याच्यानंतर हा प्रथम परब सेठ जे कार्यक्रम राबवत आहेत, प्रत्येक कार्यक्रम लोकांच्या हितासाठी आहे, गरिबाच्या हितासाठी आहे. तिथे त्यांचा जातीशी काही संबंध नाही, धर्माशी काही संबंध नाही, पैशाशी काही संबंध नाही, हमपणा नाही, त्यांच्याकडे गर्व नाही. आणि हे सर्व आम्ही वर्षानुवर्षी मला वाटतं त्यांच्याशी संबंध कमसे कम 30 ते 35 वर्षाचा असल्याकारणाने प्रसाद परब हे अतिशय एक व्यक्तिमत्व वांगणी परिसराला लाभलेलं आहे. याचा वांगणीकरांनी अतिशय सूक्ष्मपणाने याचा विचार करून त्यांना सहकार्य करावा आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आपण सपोर्ट करून पुढे पाठवायचा हे मनात ध्यास धरून येणाऱ्या वेळेत जर हे भेटला म्हणजे काय बोलतात वेळ आली त्यांना पुढे पाठवायचा, तर सर्वांनी विचार करून त्यांची पायरी आपण पुढे पाठवू, ठाण्यापर्यंत त्यांना पाठवायचा हे वांगणीकरांनी डोक्यात विचार धरून आज या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित दिली, त्याबद्दल त्याच्यावरशी समजतो की प्रसाद परब हे चांगले काम करत आहे.
नमस्कार, Vrutt मराठीमध्ये स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या औचित्याने विद्यार्थ्यांसाठी स्टेशनरी कार्निवल 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेना शहर शाखा वांगणी आणि श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या माध्यमातून या स्टेशनरी कार्निवलचं आयोजन करण्यात आलं आहे. अगदी दिमागदार आयोजन, विद्यार्थ्यांना आणि पालकांना आर्थिक भुर्दंड बसणारा जो आहे तो या कार्निवलच्या माध्यमातून कमी होणार आहे. विद्यार्थ्यांना सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या एकाच ठिकाणी मिळत आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. हा जो उपक्रम आहे हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे श्री प्रसाद परब फाउंडेशनचे प्रभात परब आपल्यासोबत आहेत. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन, नियोजनाची जबाबदारी, यामध्ये त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलंय आणि त्या नियोजनामध्ये त्यांना कुणाकुणाचं सहकार्य लाभलंय, या साऱ्या बाबी ज्या आहेत त्या सविस्तरपणे त्यांच्याशी चर्चा करूयात. प्रभात, एकूण बघितलं तर शिवकला महोत्सव असेल किंवा आजचा हा स्टेशनरी कार्निवल असेल, यापेक्षा वेगळे जे उपक्रम असतात, जसं की विद्यार्थ्यांसाठी अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले गेले, वयोवृद्धांसाठी उपक्रम राबवले गेले, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, नाविन्यपूर्ण उपक्रम प्रसाद परब फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले जातात आणि कुठेतरी प्रभात परब या सगळ्यांमध्ये सिंहाचा वाटा उचलतात. अशा प्रकारचं नियोजन वांगणीमध्ये कुठे पाहायला मिळत नाहीये, नेमकं काय सांगाल?
माझं सांगणं एवढंच आहे की कार्यक्रम कोणताही असो, सक्सेस होण्याच्या मागे कार्यकर्ता नाही पण एक जीवाभावाचा मित्र हा नेहमी असतो. आम्ही कार्यकर्ता म्हणून कोणत्याही व्यक्तीला बघत नाही.
जे व्यक्ती असतात ते पूर्ण ग्राउंड लेवलवरती आपले काम करणारे व्यक्ती आहेत, सगळे मित्र आहेत, मित्रमंडळी पूर्ण साथ देते, त्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस होतो. प्रभात परब या तीळ मात्रही नाही, प्रभात परबचं जरी योजना असली तरी ते सक्सेस व्हायचं कारण हा आमचा कार्यकर्ता आहे, एक मित्र आहे, त्याच्यामुळे एवढं सगळे कार्यक्रम आम्ही सक्सेस करू शकलो. शिवकला महोत्सव आज मला वाटतं 3-4 हजार विद्यार्थी त्या महोत्सवाच्या मागे होता. एकटा प्रभात परब काहीच नाही करू शकत, त्याच्यामागे पूर्ण जे श्रेय देतो मी हे कार्यकर्त्यांना देतो आहे. त्या माऊलींचा आशीर्वाद आहे, विद्यार्थ्यांची साथ आहे, त्यामुळे हे आपले वेगवेगळे उपक्रम सक्सेस होत आहेत आज.
वेगवेगळ्या ठिकाणी जर बघितलं तर क्रिकेटच्या टुर्नामेंट असतील किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी देणगी देणं हे एक आता जवळपास ठरलेलं असतं, परंतु वेगळा उपक्रम राबवण्याची नेमकी संकल्पना प्रत्येक वेळेस तुमच्या डोक्यात कुठून येते?
आता हे चालू घडामोडीमधून येतं. आता विद्यार्थी स्टेशनरी कार्निवलचं आमचं आयोजन पूर्ण माझ्या आईमुळे आलं. जेव्हा मी मला वाटतं गाडगे काकींच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटल्या त्यावेळेला वह्यांची किंमत फार होती आणि आपण जेव्हा होलसेलने घ्यायला जातो तेव्हा आपल्याला ते थोडं दाम कमीमध्ये भेटतं, कन्सेशनमध्ये भेटतं.
कमीमध्ये मिळेल.
तर आम्ही अशी योजना लावली, वडिलांसोबत बसलो, घाडगे साहेब होते, अनेक आमचे ज्येष्ठ शिवसैनिक होते. आता याच्यामध्ये बघायला गेलो तर 60 वर्षाचे तरुण आहेत जे आम्हाला मदत करतायत. फार 10 वर्षाच्या मुलापासून ते 70-80 वर्षाचे तरुण आम्हाला मदत करतायत. त्यामुळे पूर्ण हे इझिली होतं आहे काम. योजना ही आखली जाते, पण योजना अंमलबजावणी देण्याचं काम हे पूर्ण कार्यकर्त्यांचं आहे, मित्रांचं आहे. आणि खरं तर हे पूर्ण सुरोशा मॅडम यांनी जे सहकार्य केलं आहे आम्हाला, त्याच्यामुळे सगळं सक्सेस झालं.
एक आणखी मी आता थोड्या वेळापूर्वी श्री प्रसाद परब यांच्याशी चर्चा करताना एक गोष्ट आणखी माझ्या निदर्शनास आली. इथला जो व्यापारी वर्ग आहे त्या व्यापारी वर्गासोबत देखील आपण संपर्क साधला, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्याशी चर्चा केली. उद्या अशा प्रकारचं कार्निवल भरवल्यानंतर किंवा अशा प्रकारची जी विक्रीची स्टॉल आहे ते लावल्यानंतर व्यापाऱ्यांचं नुकसान होत असतं, त्यांचा देखील तुम्ही विचार केला. अशा प्रकारची चर्चा मी थोड्या वेळापूर्वी ऐकली. नेमका व्यापाऱ्यांबरोबर आपला संवाद कसा झाला होता आणि व्यापाऱ्यांचा तुम्हाला सहकार्य कशा प्रकारे लाभला आहे?
व्यापाऱ्यांबद्दल संवाद झाला होता, पण तो जो रेट होता कन्सेशनचा तो आपल्याला पाहिजे तो मिळत नव्हता, अपेक्षित नव्हता. म्हणजे आता आपण 120चा पॅड आपल्याला 30 रुपयाला भेटतोय, त्यामागे पण आपलं काहीतरी कन्सेशन सुटलं आहे, आपण त्यांना काहीतरी देणार आहेत मॅडमला. आपल्याला जास्तीत जास्त फायदा लोकांचा कसा करता येईल त्यामागे आमचं लक्ष होतं. आणि मग वांगणीतून असो किंवा आजूबाजूचं कोणत्याही एरियातून आपल्याला तो रेट भेटला असता नक्की आपण त्यांना संधी दिली असती तिथे.
आता जर सध्या बघितलं तर आजचं हे यंदाचं पहिलंच वर्ष आहे. या 3 दिवसामध्ये भरघोस असा प्रतिसाद लाभला आहे. येत्या काळामध्ये हाच उपक्रम पुन्हा पुढच्या वर्षाला होईलच का? काय नेमकं तुम्ही विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय सांगाल?
हा उपक्रम आता दरवर्षी राबवण्यासाठी आम्हाला मायमाऊलींनी सांगितलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू, गोड हसू, त्यांचा लहान मुलांना विक्री करताना आम्ही घेताना बघतो सामान, एक वेगळा आनंद आहे की आपले 5-50 आता ॲन ॲव्हरेज 1,500 प्रत्येक मुलांचे वाचले जात. आम्ही ॲव्हरेज काढला आहे, ते 1,500 घरटे आपल्या मुलांचे वाचलेत, ते उद्या त्यांच्या शिक्षणासाठी कुठेतरी उपयोगी येतील. त्याच्यात आम्हाला दिलासा आहे, त्यांचा आशीर्वाद भेटले, त्यात आम्ही खूप खुश आहोत.
आता सध्या ह्या वर्षीचं हे स्टेशनरी कार्निवल भरवलं जात आहे. शिवकला महोत्सवाचं एक अगदी दिमाखात आणि दमदार आयोजन असतं. 4 दिवसाचा कार्यक्रम असतो. या शिवकला महोत्सवामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. वक्तृत्व स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, हस्तकला स्पर्धा असेल, त्यानंतर आणखी वेगवेगळ्या ज्या स्पर्धा असतात त्या आयोजित केल्या जातात. त्यामध्ये काही वेगळा आणखी बदल करण्याचा काही तुमचा विचार आहे का?
यंदा मला वाटतं शिवकला महोत्सवला जी आपली जागा होती ती जागा फार कमी पडणार आहे मला असं वाटतंय. आता शिवकला महोत्सवची आत्तापासूनच लगबग चालू झाली आहे, तयारी चालू झाली आहे, मुलांना उत्सुकता झाली आहे, महिलांना उत्सुकता आहे की हा शिवकला महोत्सव आता लवकरात लवकर तुम्ही पार पाडा अशी त्यांची पण विनंती ते सांगत राहतात. फीडबॅक भेटत असतो आम्हाला कार्यक्रम करत असताना. नक्कीच यावेळेला काहीतरी चांगला आपण बदल करण्याचा प्रयत्न करू त्यामध्ये.
प्रसाद परब म्हटलं की राजकारणापलीकडे जाऊन फक्त समाजकार्यच दिसतं. प्रत्येकाला जर शिवसेना शहर प्रमुख म्हणून प्रसाद परब यांची ओळख असेल तरी सर्वसामान्यांना मात्र तो आपला नेता वाटतो. अशा प्रसाद परब यांचे हे विविध उपक्रम चालू आहेत आणि या उपक्रमामध्ये आपला सिंहाचा वाटा असतो. आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. जर बघितलं तर प्रसाद परब फाउंडेशन यांच्या माध्यमातून जे आयोजित केलेले कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम किंवा उपक्रम हे सर्वसामान्यांच्या हितासाठीच आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. आजचा हा कार्यक्रमाचा या उपक्रमाचा शेवटचा दिवस आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात गर्दी नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची पाहायला मिळते. अशाच प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद येत्या काळात देखील प्रसाद परब फाउंडेशनच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या प्रत्येक उपक्रमाला लाभेल अशा प्रकारची आशावाद या ठिकाणी प्रभात परब यांनी व्यक्त केला आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.